हलकर्णीत प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्रांचं वाटप. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत 59 लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्र. रामलिंग हॉल येथे लाभार्थ्यांना मंजुरी पत्रांचं वितरण संपन्न. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत हलकर्णी ग्रामपंचायतीमार्फत 2024-25 सालातील 59 लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्रांचं वाटप करण्यात आलं. रामलिंग हॉल येथे झालेल्या या कार्यक्रमात सरपंच योगिता संगाज, ग्रामविकास अधिकारी अशोक शेळके, ग्रामपंचायत सदस्य अविनाश दुध्यागोळ, बापू वाजंत्री आणि जयश्री लब्यागोळ यांच्या हस्ते मंजुरी पत्रांचं वितरण करण्यात आलं. यावेळी प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचं वितरण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने करण्यात आलं. कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण करून लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या सुविधांबाबत माहिती देण्यात आली. कार्यक्रमास सरपंच योगिता संगाज, ग्रामविकास अधिकारी अशोक शेळके, अविनाश दुध्यागोळ, लिपिक बाबू वाजंत्री, जयश्री लब्यागोळ, ग्रामपंचायत सदस्य तसेच लाभार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे अनेक कुटुंबांचं स्वप्न साकार होणार असून गावच्या विकासासाठी ही योजना महत्त्वाची ठरणार आहे.